या जगामध्ये सद्गुरू कोणाला म्हणावे ह्या संदर्भात देवाने एक ओवी सांगितलेली आहे, अध्याय नंबर 2, ओवी नंबर 480. देव म्हणतायत, निज शिष्याची मरणचिंता स्वये निवारी जो वस्तुता, तोची सद्गुरु तत्वता, एरते गुरुता मंत्रतंत्रोपदेशे. म्हणजे आपल्या शिष्याच्या मरणाची चिंता जो व्यक्ती तत्वतः निवारण करतो, तोच खरा सद्गुरू, असं देव या ठिकाणी म्हणत आहेत. बरं का, बाकीचे सर्व जे आहेत ते मंत्रतंत्र उपदेश करणारे समजावे, असं या ओवीमध्ये देव म्हणतात. जगामध्ये अनेक लोक आहेत जे आध्यात्मिक मार्गात आहेत, साधू संत आहेत, परंतु खरा सद्गुरू ओळखण्याची ही खूण आहे की तो शिष्याची मरणचिंता संपवतो. म्हणजेच पहिली गोष्ट ही तर सद्गुरू मरणाला घाबरणारा नसावा, तेव्हाच तो आपल्या शिष्याची मरणचिंता निवारण करू शकतो. याप्रमाणे ज्या व्यक्तीला मरणाचं भय नाही तो खरा सद्गुरू. म्हणजेच ज्याची देहबुद्धी संपलेली आहे, जो या शरीराला मी समजत नाही, जो देहबुद्धीच्या परे गेलेला आहे, तोच खरा सद्गुरू. म्हणून सद्गुरू आणि गुरु ह्यामध्ये फरक लक्षात घ्या. गुरु म्हणजे ज्ञान देणारा, म्हणून ज्ञान देणारे अनेक लोक आपल्याला जगामध्ये पाहायला मिळतील, जे खूप सुंदर असं ज्ञान आपल्याला देत असतात आणि अत्यंत विद्वत्ता त्यांच्याकडे असते, परंतु ते शिष्याची मरणचिंता निवारण करू शकतात का, हा प्रश्न आपण मनाला विचारावं आणि तेव्हाच त्यांना सद्गुरू मानावं. म्हणून या ठिकाणी सुंदर अशी ओवी आहे, या कलियुगासाठी अत्यंत लाभदायक आहे. देव म्हणतात की जो शिष्याची मरणचिंता निवारतो तो खरा सद्गुरू, म्हणजेच जो मरणाला घाबरत नाही तोच खरा सद्गुरू.